नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, तर बघू शकताय म्हशीचा बाजार त्या ठिकाणी असा भरलेला आहे. तर आपण सर्व प्रकारच्या म्हशींची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या त्या ठिकाणी सर्व म्हशींची माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. तर आपण शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन म्हशींची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. नमस्कार, किती वेळ येताची म्हैस आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची आहे.
हां, आता साधा ते.
दाताला कसे आहे? सायदात
हां
मुरा आहे काय?
हा होय.
तर बघू शकताय सायदाची म्हैस आहे मित्रांनो. सडाला वगैरे किती दिवस बाकी दिला?
येईल.
कधी झाले, कधी खाली झाले?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
हां, आता 8 लिटर आहे, 8 लिटर.
दूध किती चालू आहे? 8 लिटर. एका टायमाला 8 आहे का?
दोन्ही मिळून.
दोन्ही मिळून 4-4 लिटर.
पहिला आहे.
पहिला आहे काय?
हां हां,
तर मित्रांनो बघू शकताय 4-4 लिटर दूध आहे म्हशीचं. सडाला वगैरे बघू शकताय कसे आहे. खाली येऊन 8 दिवस झाले. खाली काय आहे दादा?
रेड आहे.
रेड आहे काय?
हां,
बरं, काय किंमत म्हणला?
एक 10 सांगतो.
एकदा कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
एक लाख पण लाखापर्यंत सोडायचं.
लाखाच्या आत बाय. ठीक आहे. तर किती आणल्या होत्या म्हशी?
5.
5. किती विकल्या?
4 एक एक राहिले.
4 विकल्या, एक राहिली. काय भावात दिल्या 4 म्हशी?
एक 21ला दिली, एक 30ला आणि एक 2.25ला जोड दिला.
बरं बरं.
4 एक.
तर शेतकरी मित्रांनो, बाजार त्या ठिकाणी फुटला आहे, तर आपल्याला यायला थोडा उशीर झाला आहे, त्यामुळं बाजारात म्हशी त्या ठिकाणी आपल्याला कमी दिसत आहेत. तरी देखील आपण ज्या काही म्हशी आहेत त्यांना कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार मामा. नमस्कार. किती वेळ येत म्हैस आहे?
ही पहिला आहे.
पहिला रोय आहे ही. कुठल्या? पंढरपूर आहे काय? हा, पंढरपुरी म्हैस आहे पहिला रो.
पंढरपुरी. हा,
तर शेतकरी मित्रांनो, पंढरपुरी म्हैस आहे पहिला रो, बघू शकताय. सडाला वगैरे कसा आहे. दुसरा आहे. तर बघू शकताय पंढरपुरी म्हैस आहे. काय सांगताय किंमत?
तिची किंमत सांगायला सकाळ 2 लाख रुपये. पहिला आहे, 7 ते आहे.
बर बर.
10 लिटर दूध आहे.
किती दूध आहे?
10 लिटर.
बर.
पहिल्यांदा आहे.
हां हां हां. केव्हा झाले खाली?
खाली 2 महिने झाला.
तिथं वासरू कुठं आहे?
वासरू लहान होतं, दिलं, हातावर पिळतो.
आता हातावर दूध येते, कोणी काढायचे?
हा, कोणी काढा.
आता 10 लिटर दूध बोलीत देणार का?
हा,
बर. कितीपर्यंत मागणी होती हिला?
मागायला ती मग 90, 95.
बरं, ही पळते का गाड्यांच्या मागे वगैरे?
हा, गाड्या मागं पडतो.
पळते.
होय.
तर मित्रांनो बघू शकताय, ज्याला नाद असतो अशा म्हशी त्या ठिकाणी घेत असतात मित्रांनो.
हिरा.
ही तुमच्याकडलीच आहे पुढली?
हा, ही आपलं.
बरं, ही किती वेळ येतात आहे?
पहिला राव, आत्ता गाप गेलं.
आता गाभण आहे. किती महिन्याचं गाभ आहे?
2 महिने.
2 महिने झाले काय?
हां, आता 2 महिने काय तपास, डॉक्टर तपासलं तपास.
तपासून देणार काय? हां हां हां. दाताला कसं आहे?
दाता जुळले.
जुळलं? पहिला रोज अजून गाभ बी नाही जुळलं.
कोजाट बारक्या पण बारकं होतं, लहान जन्माला.
बरं बरं बरं. किंमत काय सांगताय?
2 महिने झाले पडून. हा, 2 महिने काय डॉक्टर तपासलं तपासू द्या.
किंमत काय सांगताय?
किंमत हे 70,000 सांगितलं.
70,000. हे जे
हा, आहे.
हे कसलं आहे? पंढरपुरीच आहे.
पंढरपूरचा.
बरं, कितीपर्यंत होईल?
काय आल्यावर येशीमात देऊन टाकायचं काय.
बरं बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हे पोरं नाव नंबर सांगायचं.
9922 52 51
52 51 78 51 78.
हा, गाब बी आहे, दूध बी आहे.
78. कुठल्या गावचं आहे?
सोलापूर देगाव.
सोलापूर देगाव.
महिना झाला.
बरं बरं. ते रोडच्या कडला म्हशी तुमच्याच आहे त्या काय?
दूध आहे 8-9 लिटर दूध आहे.
बरं मित्रांनो, ही सोलापूरचे त्यात शेतकरी आहे का तुम्ही?
आणि दाताला शिल्लक आहे, पहिला आहे.
हा शेठ.
हा.
शेतकरी इथं. तर किती आणल्या होत्या म्हशी?
तीन आणल्या तर एक इकले, दोन राहिले.
हा, ही जन्माचा लहान जन्मलं आहे, कुजलंय
बर, आता काय नाही विकल्या परत न्यायचे काय?
हा, माघारी.
त्या दाताला हे झालं.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हा, आहे घरात 20-25 पैसे.
तर या म्हशीला गिरायक आलंय मित्रांनो, बघू शकताय.
दूध आहे, 9 लिटर दूध आहे. हा, फळले 9 लिटर दूध आहे, फळले 5 10 12. काय सांगितलं? तिथे एक ऐंशी सांगितलं. दाताला शिल्लक आहे.
झालं.
हा,
किती वेळ येतात आई?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या. दुसऱ्या वेताला किती चालली?
नाही, बापूकडे येतात पैसे.
9-10 चाललंय. हा,
मारून घ्या सांगितलं, बापूकडे येतात पैसे.
9-10 लिटर चालली मित्रांनो, बघू शकता ही म्हैस. दुसऱ्या येताला शेतकऱ्याचं म्हणणं 9-10 लिटर चालले. किती दिवस बाकी दिला? 10 दिवस. अजून 10 दिवस बाकी आहे, बघू शकताय म्हैस. किंमत काय सांगताय? किती?
95.
95 सांगायला. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
हो, होणार आहे कमी जास्त.
कितीपर्यंत होईल?
हा,
कितीपर्यंत होईल?
होईल 75 पर्यंत.
कुठल्या ब्रेडचा आहे?
हे मुरा क्रॉस दोगल.
मोरा क्रॉस दोघांमध्ये होय.
दोगलमध्ये.
बर, दाताला जुळले म्हणला काय?
हा, जुळले जुळले.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बिरा नाना माने, गाव जवळा.
हां हां,
नंबर 7756053240.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
पंढरपूर करोळा.
पंढरपूर. बर, किती वेळ येताची म्हैस आहे?
तिसऱ्या त्याच्या.
तिसऱ्या वेताची आहे.
हां,
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
6 7 6 7 लिटर दोन टायमात.
एका टायमाला? दोन टायमाला म्हणजे 3.5 3.5 लिटर चालते म्हणा. कुठल्या ब्रीडची आहे ही? कुठल्या ब्रीड?
देशी.
देशी आपली गावरान म्हैस आहे. बरं, खाली काय?
रेडी.
रेडी. काय सांगता किंमत?
हे सांगतोय 65,000.
65,000. कधी झाले खाली?
5 दिवस झाले.
दाताला जुळली आहे म्हैस?
होय.
5 दिवस झाले काय खाली होऊन? की आता किती दूध चालू आहे?
3-3 लिटर.
3-3 लिटर आहे. खात्री देणार का पिळून?
हो.
बरं, कितीपर्यंत आलं तर सोडा ही फायनल?
सोळा 60 आल्या.
हां, 60 आलं सोडा.
मला आलाय तुमचा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग माझा.
आता मोबाईल काढावा लागेल.
सांग की मग.
बरं, नाव सांगा तो.
सतीश शिंगटे.
सत्य शिंगटे.
बरं.
करुळ.
मोबाईल नंबर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांचा नंबरही द्यायला लागलेत. म्हैस कसे बघू शकता, एक 60,000 आला सोडा यस म्हणा. तिसऱ्या वेताची म्हैस आहे. नंबर त्या ठिकाणी बघायला लागले.
91 30.
हां, 91 30
कास जाई काढा.
90 54 95.
तर आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही घेऊ शकता ही म्हैस.
कास जाई काढा.
शेतकरी आहे का दादा?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे का? बरोबर, शेतकरी ही म्हैस आहे. ठीक आहे, धन्यवाद. या पुढे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही गावरान म्हैस आहे.